अनंत लक्ष्मण पाटील कॉलेज या कनिष्ठ महाविद्यालयाचा भिवंडीत सतरावा वर्धापन दिन निमित्ताने कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शेतकरी उन्नती मंडळ काल्हेर या संस्थेचे श्रीमती चंद्राबाई अनंत पाटील इंग्लिश मीडियम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज या शाळेचा उद्घाटन केले व I T लॅबचे उद्घाटन, संस्थेच्या हॉलचे उद्घाटन आमदार श्री म्हात्रे सर यांच्या हस्ते केले. शिक्षक व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना शाळा संस्थांना येणाऱ्या अडचणी तसेच शिक्षकांना व विद्यार्थ्यांना निर्माण होणाऱ्या समस्यांबाबत अनमोल दाखले देत प्रभावी मार्गदर्शन केले व समस्या सोडवण्यात कशा प्रकारे मदत करता येईल याची माहिती दिली. यावेळी शेतकरी उन्नती मंडळ काल्हेर संस्थेचे अध्यक्ष श्री राजू अनंत पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात संस्थेचे सर्व पदाधिकारी व संस्थेच्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येत उपस्थित होते. कार्यक्रम अतिशय सुंदर आणि देखणा होता. सर्व शाळांच्या वाटचालीसाठी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी शुभेच्छा दिल्या.